आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज व जत जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडण्याची मागणी पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी महायुतीच्या नेत्यांकडे केली. मिरज व जत विधानसभा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला असल्याचा दावा करत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावे असे आवाहन कोरे यांनी केले. जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांना संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे देण्यात आले. यावेळी पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मिरज शहरातील विविध समस्या सोडविण्यासाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध केल्याबद्दल विनय कोरे व समित कदम यांचा सत्कार करण्यात आलाय. जनसुराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक व विधानसभेत पाठवण्याची मागणी समित कदम यांनी विनय कोरे यांच्याकडे केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडे कोणतीही जागा मागितली नाही, मात्र विधानसभेला जनसुराज्य पक्षाकडून जागांची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलंय. मिरज व जत विधानसभा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला असल्याचा दावा करून या दोन्ही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडण्याची मागणी महायुतीच्या नेत्यांकडे केल्याचे विनय कोरे यांनी सांगितले. यावेळी जनसुराज्य शक्ती जिल्हा प्रमुखपदी आनंद सागर पुजारी, सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर पंकज म्हेत्रे, युवा शहर जिल्हाध्यक्षपदी अल्ताफ रोहिले, युवक जिल्हाध्यक्षपदी सुशांत काळे, जिल्हा उपप्रमुखपदी चैतन्य कलकुटगी, जिल्हा संघटकपदी सलीम पठाण, शहर जिल्हा उपाध्यक्षपदी राहुल डोंगरे, सुमित भोसले, तुषार भोसले, ओंकार जाधव, अलीम पठाण, योगेश दरवंदर, कासम मुल्ला, सुनील बनकर आदी उपस्थित होते.
समाजानं, दलित समाजानं आम्हाला एक गट्टा मतं द्या म्हणायचं. निवडणुका झाल्या की पुन्हा ह्यांचा पत्ता लोकांच्या पर्यंत नाही, लोकांना राज्यकर्त्यांच्या पर्यंत जाता येत नाही. अशा अवस्थेमध्ये आपण ह्या देशाच्या स्वातंत्र्याच्या किती वर्षात सार्वजनिक निवडणुकांच्याकडे बघणार आहोत हा प्रश्न खरं तर जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण उभा करायचा प्रयत्न केला होता. आणि सामान्य माणसाला अभिप्रेत असणारी व्यवस्था निर्माण करण्याचा आग्रह सामान्य माणसानंच धरला पाहिजे. त्या व्यवस्थेवर विश्वास करणारी व्यवस्था एका संघटनेच्या माध्यमातून अस्तित्वात आणली पाहिजे आणि लोकतंत्रावर अंकुश ठेवणारी लोकांची शक्ती म्हणून जनसुराज्य शक्तीनं काम केलं पाहिजे. ही भूमिका खरं तर आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला होता. 2004 नंतर 2024 पर्यंतच्या 20 वर्षाच्या प्रवासाकडे जरी तुम्ही मागं वळून बघितलं, आज समाजामध्ये जे सुरू आहे, कालच्या लोकसभेला काय झालं, आज महाराष्ट्रामध्ये जाती, धर्म, आचार, विचार, आरक्षण या माध्यमातून नेमकं काय सुरू आहे आणि सामान्य माणसांच्या प्रश्नाचा विचार करण्याची व्यवस्था अस्तित्वात आहे का? या 20 वर्षानं सुद्धा त्याच्यापेक्षा विदारक अवस्थेला आपण सामोरं निघालोय का काय, अशा प्रकारची एक भूमिका आज तुमच्या आणि माझ्या समोर आहे.